स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी गुड न्यूज बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे वनरक्षक पदभरतीबाबत. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सकाळी झालेली आहे, पण तुम्हाला ही अपडेट मित्रांनो मी उशिराने प्रोव्हाइड करतोय, पण अपडेट जाणून घेणं खूप महत्त्वाचं होतं, म्हणून तुम्हाला ही अपडेट मी प्रोव्हाइड करतोय. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली जात आहे. फ्रीमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, पेसा वगळता वनरक्षकांची मित्रांनो पदे भरण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात मित्रांनो जाणार अशी मित्रांनो घोषणा वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मित्रांनो केलेली आहे. म्हणजेच मित्रांनो काय, तर विद्यार्थ्यांच्या हितासाठी विद्यार्थी जे आतुरतेने वाट बघताय की वनरक्षकाचा निकाल कधी लागणार, वनरक्षकाचा रिझल्ट कधी लागणार, कारण मित्रांनो इतर पदांचा रिझल्ट लागला पण वनरक्षकाचा निकाल अजून लागलेला नाही आहे. मग वनरक्षकाचा निकाल कधी लागणार हा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. तर त्या निकालासाठी मित्रांनो जर गरज पडली तर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा जाणार आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो वकीलसुद्धा ठिकाणी हायर करणार आहेत आणि त्या वकिलाच्या मार्फतसुद्धा मित्रांनो या ठिकाणी विनंती करणार आहे कोर्टाला की लवकरात लवकर ही वनरक्षकाचा जो निकाल आहे त्याचा ठिकाणी मार्ग मोकळा करा. आता त्यासाठी मित्रांनो पेसा ठिकाणीचा प्रॉब्लेम सांगितला जात आहे. मग या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, पेसा वगळता वनरक्षकाची पदे भरण्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये मित्रांनो जाणार असल्याने सांगितलेलं आहे. आता हे प्रकरण काय, तर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा निर्णय राज्य वन विकास संचालक मंडळाची बैठक या ठिकाणी झाली होती, त्यामध्ये हा निर्णय घेतलेला आहे. बघा, पेसा कायद्यांतर्गत येणाऱ्या गावातील पदे वगळता वनरक्षकांची इतर पदे भरण्यासाठी राज्याचा वन विभाग राज्य सरकारमार्फत सर्वोच्च न्यायालयाला मित्रांनो विनंती करणार आहे. राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयाला विनंती करणार आहे की हजारो उमेदवारांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळावा या दृष्टीने वनमंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आता बघा मित्रांनो, चंद्रपूरमध्ये शनिवार म्हणजे मित्रांनो काल दिनांक तीसला महाराष्ट्र राज्य वन विकास महामंडळाच्या संचालक मंडळाच्या मित्रांनो बैठकीत वनमंत्री मुनगंटीवार यांनी वनबल प्रमुख शैलेश टेंभुर्णीकर यांच्याशी चर्चा करून भरती प्रक्रियेचा आढावा घेतला. संवेदनशील असून त्यांना या ठिकाणी आढावा घेतला आणि आढावा घेतल्याच्या नंतर मित्रांनो विद्यार्थ्यांच्या हितासाठी राज्य सरकार, वन विभाग आणि मी स्वतः संवेदनशील असून त्यांना दिलासा मिळावा असा उद्देश आहे आणि ह्या विद्यार्थ्यांचे हित प्राधान्यक्रमावर आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो खास करून विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो हा निर्णय घेण्यात आलेला आहे. डेटही बघून घ्या मित्रांनो, आज आलेली ही महत्त्वाची बातमी आहे. ठीक आहे, आता बघ काय सांगितलेलं आहे, असा उद्देश आहे आणि ह्या विद्यार्थ्यांचे हित प्राधान्यक्रमावर आहे म्हणूनच हा निर्णय घेत असल्याचं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले. त्यासाठी सर्वोच्च न्यायालयात विशेष वकील नियुक्त करण्याची कारवाई करा असे निर्देशही त्यांनी दिले. हजारो उमेदवारांनी वनरक्षक ह्या पदाची परीक्षा दिली असून केवळ पेसा क्षेत्राच्या अधिसूचनेसंदर्भात संपूर्ण निकाल जाहीर न होऊ शकल्याने अनेक उमेदवार निकालाची वाट बघत आहेत आणि ही बाब वनमंत्री मुनगंटीवार यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी हा विषय गांभीर्याने घेऊन वन विभागाला सूचना केलेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो काय, तर ते वकीलसुद्धा ठिकाणी देणार आहेत. आणि मित्रांनो वकीलाच्या मार्फत ठिकाणी विनंती करणार आहे सर्वोच्च न्यायालयाला की लवकरात लवकर निकालाची जे जे विद्यार्थी वाट बघताय तर तो जो प्रॉब्लेम आहे तो ठिकाणी लवकरात लवकर सॉल्व्ह करायचा आहे. बघा, पेसा क्षेत्र वगळता वनरक्षकांची इतर पदे भरण्यासाठी वन विभाग राज्य सरकारमार्फत सर्वोच्च न्यायालय याबाबत विनंती करणार आहे. यासाठी विशेष वकील नेमण्यात येईल आणि जेणेकरून मित्रांनो इतर क्षेत्रातील वनरक्षक पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांच्या नोकरीचा मार्ग सुकर होईल असेही वनमंत्री मुनगंटीवार यांनी बैठकीत सांगितलेले आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो या ठिकाणी वकील हायर केले जाईल, वकिलाच्या मार्फत मित्रांनो विनंती केली जाणार आहे आणि विनंती सांगितले जाणार आहे की पेसाची जे काही मित्रांनो पदे आहेत ते वगळता जी इतर मित्रांनो पदे आहेत त्यांच्या ठिकाणी भरती प्रक्रियेला परवानगी द्या, ती लवकरात लवकर पूर्ण करता यावे यासाठी आम्हाला सांगा, आम्ही लवकरात लवकर त्या दृष्टीने पावले उचलू आणि जे काही मित्रांनो वन विभाग असेल त्याला ठिकाणी आम्ही आदेश दिवस त्यांनी सांगितलेला आहे, जेणेकरून मित्रांनो लवकरात लवकर वनरक्षकाचा रिझल्ट लागेल. आता बघा असं आहे प्रकरण. परीक्षेसाठी शहाऐंशी पॉईंट एकोणपन्नास टक्के उमेदवार उपस्थित होते. भरती प्रक्रियेचे पुढील मित्रांनो टप्पे जसे आन्सर की देणे व त्यावर आक्षेप मागवणे, आक्षेपांचे निवारण करणे, अंतिम आन्सर की देणे ही कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. लक्षात घ्या, ही कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. वनरक्षक वगळता ऑनलाईन परीक्षेचा निकाल बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. मात्र राज्यपाल यांच्या एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस अन्वये पेसा क्षेत्रातील पदे स्थानिक अनुसूचित जमातीसाठी अधिसूचित करण्यात आले आहे आणि या अधिसूचनेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले आणि या प्रकरणी पुढील कारवाई न करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या सूचना आहेत. त्यामुळे वनरक्षक पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला नाही आहे. हे महत्त्वाचं कारण आहे, म्हणून वनरक्षकचा निकाल बाकी आहे. तर मित्रांनो आता निकाल लवकरात लवकर लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा जाणार आहोत त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाहावं लागणार आहे मित्रांनो की पुढे काय निर्णय होतो. जसे जसे तुम्हाला जसे जसे मित्रांनो आपल्याला अपडेट मिळेल तसं तसं तुम्हाला मी सर्व अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.